जनता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित नांदेड येथील नरसिंह विद्यामंदिर या शाळेतील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना येणाऱ्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शालेय गणवेशाचे वाटप करण्यात आले. संस्थाध्यक्ष शिवाजीराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात मंचावर शास्त्रज्ञ, संशोधक प्राध्यापक डॉक्टर भास्कर दवणे, पद्मावती ज्वेलर्सचे लक्ष्मीकांत बंडेवार, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक व्ही एम गव्हाणे, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पी जी पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी शिवाजीराव जाधव व डॉक्टर भास्कर दवणे यांच्या हस्ते पाचशेहून अधिक गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप करण्यात आले. प्रारंभी पाहुण्यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले व स्मृतिशेष नागोराव जाधव यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शाळेच्या परिसरात वृक्षारोपण सुद्धा करण्यात आले.
खरं म्हणजे ही जी शाळा आहे जयभीमनगर या भागातली नरसिंह विद्यामंदिर उमरदरी, या शाळेची स्थापना जवळपास तीस वर्ष झाले या शाळेची स्थापना होऊन. या शाळेचे संस्थापक स्वर्गीय नागोरावजी जाधव यांनी या भागात या भागातच नव्हे तर या जिल्ह्यामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा, तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम करावं या उद्देशानं त्यांनी ही शाळा इथं स्थापन केली. आणि ह्या शाळेमध्ये अनेक विद्यार्थी त्यांनी घडवले. अनेक महाराष्ट्रभर या शाळेतून घडलेले विद्यार्थी, शिक्षणामध्ये पुढे गेलेले विद्यार्थी आपल्याकडे पाहायला मिळतील. आणि खरोखरच त्यांचा आदर्श आताचा जो शिक्षक वर्ग आहे आणि आताचा जो सर्व आमचा स्टाफ आहे तो ते काम साहेबांचं पुढे चालवत आहे. आणि हे काम करत असताना या भागातील गोरगरिबांची मुले ह्या विशेषतः ह्या भागामध्ये ह्या शाळेमध्ये शिकत असतात. या विद्यार्थ्यांना पाचवी ते दहावी किंवा पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना गणवेशाचा अभाव होता आणि या भागातील सगळे गोरगरीब लोक आहेत, ज्यांचे पालक गरीब आहेत, ते कष्टकरी आहेत, मजूर आहेत, शेतकरी आहेत, अशांचे पाल्य इथं असल्यामुळं या सगळ्यांना जो आहे या विद्यार्थ्यांना, शाळेतील विद्यार्थ्यांना एक चांगला गणवेश त्यांना द्यावा अशी इच्छा आमचे या स्वामी रामानंद विद्यापीठातील वैज्ञानिक आदरणीय भास्कररावजी दवणे सर यांनी एक मनामध्ये विचार मांडला होता. आणि तसेच आमचे दुसरे दानशूर व्यक्तिमत्व लक्ष्मीकांतजी बंडेवार सर यांनी देखील मनोगत व्यक्त केले की आम्ही या शाळेसाठी हे काहीतरी आम्ही विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप करू इच्छितो. त्यांना देखील या सामाजिक योगदानाबद्दल खरं म्हणजे खूपच त्यांचं म्हणावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि हे सगळं घडून आणण्यामध्ये या शाळेचे मुख्याध्यापक श्री गव्हाणे सर यांनी पुढाकार घेतला. त्यांनी अनेक कार्यक्रम या त्यांच्या कार्यकाळामध्ये विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास, शैक्षणिक विकास त्यांचा व्हावा या दृष्टिकोनातून अनेक उपक्रम ते राबवित असतात शाळेमध्ये. त्यातलाच हा जो उपक्रम आहे, हा उपक्रमामध्ये खरोखरच आज गणवेशाचं वाटप या मान्यवरांनी सर्व गणवेशाचं वाटप त्यांच्या हस्ते केलं आणि विद्यार्थ्यांना एक प्रकारची चालना दिली. विद्यार्थ्यांना एक प्रकारचं शाळेमध्ये अट्रॅक्शन निर्माण झालं की आपण गणवेशात एक चांगल्या पद्धतीने येऊ. समोर येणारा स्वातंत्र्य दिवस आहे पंधरा ऑगस्ट या देशाचा, आणि त्या दृष्टीने एक नवीन उमेद सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलेलं दिसलं. आणि खरोखरच अशा अनेक उपक्रम आम्ही ह्या दृष्टीने राबवू. त्याच्यासाठी असे दानशूर व्यक्तिमत्व दवणे सर आम्हाला लाभलं, ज्यांनी समाजामध्ये अनेक व्यक्तीला, अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी मदत केलेली आहे. हजारो असे विद्यार्थी सापडतील. आणि एवढंच नाही तर भास्कर दवणे जागतिक पातळीवर त्यांनी उप-, अनेक संशोधनं त्यांनी विद्यापीठाच्या माध्यमातून केले. त्यांना, त्यांना खरं म्हणजे आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांनी जे काम केलेलं आहे, जवळपास त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आदरणीय दवणे सर हे या क्षेत्रामध्ये काम करतात. खरोखरच असे आदर्श व्यक्तिमत्व आज आमच्या शाळेला लाभले. त्यांनी नुसतं दानच केलं नाही, त्या विद्यार्थ्यांना गणवेशच दिले नाही, तर विद्यार्थ्यांना एक प्रकारचा वैचारिक मेजवानी आज दिलेली आहे.
सर, आज नरसिंह विद्या मंदिर येथे काही विद्यार्थ्यांसाठी जे गणवेश वाटपाचा कार्यक्रम चालू आहे, हा कार्यक्रम या स- संस्थेच्या वतीने जे तयार केला, जे सादर केला, त्यासाठी माझी आठवण केली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो सर.
आज नरसिंह विद्या मंदिर इथे जो विद्यार्थ्यासाठी गणवेश वाटपाचा ज्या कार्यक्रमामध्ये अत्यंत असा सुंदर हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमामध्ये सर्व विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आला. आणि हा गणवेश वाटप करण्याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे ही जी शाळा आहे, या शाळेचे जे काही संस्थापक आहेत, त्या संस्थापक नागोरावजी जाधव साहेब यांनी ही संस्थाच गोरगरीब व लेकरांसाठी, या गोरगरीब लेकरांना शाळेमध्ये त्यांना प्रवेश भेटला पाहिजे, ते या ज्ञानाच्या गंगेमध्ये आले पाहिजे म्हणून त्यांनी ही शाळा इथं उघडलेली आहे. आणि इथं जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी इथे तळागाळातील समाजातील विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांना सुद्धा शैक्षणिक त्यांना सर्व पुस्तकं, त्यांना ड्रेस मिळावा या दृष्टिकोनातून या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गव्हाणे सर यांनी पुढाकार घेऊन या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव जाधव साहेब यांनी पुढाकार घेतला आणि या विद्यार्थ्यांसाठी सर्व एवढ्या हजारो विद्यार्थ्यांसाठी हा जो गणेश वाटपचा जो कार्यक्रम केलेला आहे तो अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आहे.
माझ्या शाळेतील जवळपास शंभर टक्के मुलंच गरीब आहेत आणि नागोरावजी जाधव साहेबांनी त्या मुलांच्या शिक्षणासाठी शाळा या भागामध्ये उभं केली.
माझ्या डोक्यात कल्पना आली की बुवा हे सर्व मुलं नवीन ड्रेसमध्ये पंधरा ऑगस्टला उभी राहिले पाहिजे आणि त्यासाठी मी विविध दानशूर व्यक्तीशी संपर्क केला आणि त्या कार्याला सर्वांनी मदत केली आणि माझे मुलं पंधरा ऑगस्टला नवीन ड्रेसमध्ये दिसतील, त्यांच्या सहर सर्व सहकार्याचं मी ऋण व्यक्त करतो. त्यामध्ये भास्कर दवणे सर आले, लक्ष्मीकांत बंडेवर आले, माझे विद्यार्थी डॉक्टर महेंद्र जमदाडे आले, निशांत वडजे आले, या सर्व विद्यार्थ्यांनी मदत केली. तसेच आमच्या साहेबांनी सुद्धा मला ह्या कामाला प्रोत्साहन दिलं. आमच्या शाळेला रोड नव्हता, वर पाण्याची व्यवस्था नव्हती. त्या सर्व माझ्या कुठलाही शब्द आतापर्यंत आमचे साहेब खाली जाऊ देत नाहीत, आम्हाला मदत करतात, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि मी जयभीमनगर, आंबेडकर नगर या शाळेत विद्यार्थ्याचं घडवण्याचं काम करतो, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि ह्या शाळेला या सर्व कार्यक्रमामुळं एक नवीन बूस्टर डोस मिळाला म्हणलं तर वावगं होणार नाही. या सर्व दानशूर व्यक्तीचं मनापासून ऋण व्यक्त करतो.